आज नागठाणचं महाराष्ट्र केसरी मैदान पार पडलं आणि आज खऱ्या अर्थानं गावचं मैदान म्हणावं लागेल आणि आपले सर्वांचे लाडके जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदरने दोन नंबरचा गुलाल केलाय. ड्रायव्हर पाहिजे आपलं हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद धन्यवाद तुमच्या चॅनलचं बी तुमचं बी.
आज घरचं मैदान आहे, सगळी तुमची टीम आहे घरची, काय सांगाल आजचा आनंद?
काय नाही, आमचा बैल भागात मैदानाला फायनलला राहिला तीच आमचं मोठं भाग्य, बाकी काय नाही. आनंद वाटतो. जवळ मैदानात बैल राहिला की बरं वाटतंय आणि ह्या मैदानात आमचा बैल शंभर टक्के राहतोच फायनलला, म्हणजे भागात आहे त्यामुळे बैल राहतोच
आणि प्रत्येक वेळी नागठाणचं मैदान असेल त्यावेळी तुमच्या दावणीचं नाव शंभर टक्के निघतं, गुलालात असेल त्यावेळी शंभर टक्के.
शंभर टक्के. आम्हाला ह्या देवाची कृपा आहे म्हणायला लागेल आणि इथल्या ह्या मैदानाचा आम्हाला एक कुठला ना कुठला बैल आमचा गुलाल शंभर टक्के करतोच.
काय सांगाल आज रुद्रासोबत कसं काय नियोजन केलं होतं?
नागठाणच्या झालं तर मोठी बैलवाली बैल देत नाही ती मागून सगळ्यांना दमलो होतो. आपल्या दोन नंबरचा बैल कुठला तरी घेऊन म्हणलं गाडी गुलालाला पात्र झाली, त्यात आम्ही जिंकलो. बस आम्ही शिमी बी चांगला काढला, कोणाची नावं घ्यायची नाही ती, पण बैल आपली सगळी जी दोन त्यातली मागितली होती ती आमच्या शिमीत आली ना. आम्ही त्यांना म्हणजे <clears throat> आमच्या बैलांना त्यासनी दाखवून दिलं, बाबा काय नाही मी बी आहे बाबा, मी बी पळतोया.
म्हणजे मालकाचं थोडंफार मन आपला नंदी जाणार असेल असं वाटतं एकंदरीत.
हो
काय सांगाल आज महाराष्ट्र केसरी मैदान होतं, धाकधूक तुम्हाला होतीच तुम्ही सांगितलं, पण कसं काय वाटलं आज गाडी कशी पळाली आज?
नाही, मला अंदाज होता बैल शंभर टक्के आपला गाडी इथं फायनलला ठेवणार का तर ठेवणार, नंबर किती बी करू द्या, आम्हाला भागात बैल फायनलला राहिला की अभिमान वाटतो, बाकी काय अडचण नाही. आमचा काय दुसरी दुसरीकडे राहतोय, फक्त इथं आम्हाला भागात बैल फायनलला राहिला ते मोठा अभिमान वाटला.
नक्कीच नक्कीच
आणि आमच्या ड्रायव्हरने बी आपलं महत्वाचं ड्रायव्हरचं काम आहे, ड्रायव्हरनं गाडी आमच्या सीमेला भरपूर आणली.
नक्कीच
आणि आपण मोठ्या मैदानात फॉर्च्युनरच्या मैदानात दोन नंबरचा मानकरी झाला होता. बैल चांगला पळतो आणि बैल दोन्ही खांदानं महत्वाचा चांगला पळतो, तो बैल पळला म्हणून गाडी फायनल राहिली. एका बैल पळून गाडी राहत नाही, त्या बैलाने बी बैलाला साथ दिली आणि गाडी फायनल राहिली.
नक्कीच. आणि विशेष म्हणजे भैया ड्रायव्हरचं कौतुक करावं लागेल की आज का गाडी पळवली, भैया ड्रायव्हर बद्दल काय सांगाल?
बाया ड्रायव्हर काय आपला घरातला ना, आपण शिकवलाय त्यामुळे त्याला महत्वाचं कसं आहे, बैल पोरग गाडी चांगला हाणतंय, फक्त आता थोडं अजून लहान आहे, चार पाच गाड्या झाल्या की थोडं दमल्यागत, पण एक गाडी असली काय अडचण नाही, गाडी चांगला हाणतोय बाहेर
घरचं मैदान असलं की दबाव असतो का थोडाफार पायरत?
येतो की शंभर टक्के सगळ्यांना. जवळ मैदान म्हणलं की वाटतं हो.
हा.
महत्वाचं गाडी गोलालाच पात्र राहिली पाहिजे. जवळ म्हणलं की रोज आपण बाकी ठिकाणी राहतोच की सुंदर, आता सगळ्यांना माहिती आहे, पण जवळ मैदान म्हणलं की जरा प्रेशर येतं वाटतं ना,
आणि विशेष म्हणजे सगळी टीम म्हणजे गाव गावातले सगळी लोक वगैरे बघायला असतात आणि नंदी कधी तुमचा नाराज करत नाही.
नाराज करत नाही.
आज सगळी तुमची टीम आहे, काय सांगाल टीम बद्दल या?
काय नाही, सगळ्यांचा बैलाव जीव आहे आणि बैल त्यांच्यासाठी शंभर टक्के पळाला आणि इथून पुढं बी पळेल.
नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा असेल तुमच्या सगळ्या टीमला, तुम्हाला आपला सुंदर असं सुंदर पळत राहील पुढे, हीच तुम्हाला शुभेच्छा, सगळ्या तुम्हाला टीमला शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद तुमच्या चॅनलचा धन्यवाद.